आज भाजप आणि शिवसेनेची बैठक होईल या बैठकीमध्ये त्या त्या मतदारसंघातील आमदारांना ते भाजपचे असो सेनेचे असो आणि जिल्हा प्रमुख असेल अध्यक्ष असतील यांना विचारून योग्य तो निर्णय घेण्याचा आज आमचा मानस आहे एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी युती जरूर करा आपण युतीच्या बाजूने आहोत आणि युती झाली पाहिजे असा त्यांचा सुद्धा आम्हाला आदेश आहे त्या संदर्भामध्ये मी स्वतः बावनकुळे साहेबांशी अतुल सावींशी बोललेलो आहे मग आजच्या दिवसामध्ये हे सगळं घडामोडी होतील काय नाही असं हे सगळे सगळ्या वावड्या आहेत दिशाभूल करणारे स्टेटमेंट आहेत मुंबई शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत ते सर्व एक दिलाने एक मताने एका ठिकाणी आहेत आणि अत्यंत चांगला निर्णय मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब घेतील त्याबद्दल त्यांच्या मनातही आमच्या मनातही कोणती शंका असण्याचं काही कारण नाही म्हणून कुणाच्या संपर्कात जाणं किंवा कुणाशी बोलणं या सगळ्या गोष्टी फक्त क कथोकल्पित आहेत डांबून ठेवणं हा प्रकार माहिती आहे का डांबून ठेवणं म्हणजे आदल्या स्थळी त्यांना हलवणं ज्या ठिकाणी कुणाचाही कुणाशी कुणा संपर्क होणार नाही ज्यांची कुठे खबरभात कुणाला माहिती की कुठे करतो अहो अख्ख्या महाराष्ट्राला नाही देशाला माहिती नगरसेवक कुठे थांबलेत कुणालाही साधा प्रश्न कोणत्याही नागरिकाला विचारलं तर सांगेल पण थांबलेत म्हणून लपवून ठेवणं वगैरे हा प्रकार नसतो एक एका ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्याशी मंथन करणं एक एक जुटी एकजूट एक जुट दाखवणं हा त्याचा मागचा उद्देश आहे अनेक नगरसेवक नवीन आहेत त्यांनाही समजावण्याची पद्धत असते आणि ते पहिल्यांदा घडतं अशातला भाग नाही ना मग दोन हजार ला आमदारांना काय हॉटेल मध्ये बाकी मध्ये आम्हाला का घेऊन गेले होते का आम्हाला डांबलं होत आम्ही पण एक महिना फिरत होतो ना चार दिवस या हॉटेलमध्ये चार दिवस त्या हॉटेलमध्ये म्हणून डांबल्या वगैरे जात नाही फक्त एकत्रितपणे राहावा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि ही पॉलिसी त्यांना सुद्धा माहिती म्हणून दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा या गोष्टीचं आपणही ते सर्व केलेलं आहे त्याचं भांडवलं पाहिजे ताज हॉटेल काय आम्ही खरेदी केलं तिथं पाचशे रूम आहेत आणि तीस नगरसेवक तीस नगरसेवक ठरली पाचशे रूम केलं का बो का तिथे आता प्रवासी दुसरे राहत नाहीत का संजय राऊतने पण जावा या निमित्ताने दुसरा दुसऱ्यांना सुद्धा घेऊन जावं दोन पैशाचं झळ स्वतःचा किशोरला लागेल ला आणि लोकांना जेवण सुद्धा दिलं गेलं पाहिजे आम्हाला बोलतो आम्ही पण येऊ हा फारस करू नका तुम्हाला तिथे कोणी रोखलेलं नाही तुम्ही बिंदास जा बिंदास राहा आणि म्हणून अशा आम्ही फार बिंदास लोक आहोत आम्हाला कुणाची भीती नाही आणि कोणी येऊन आमच्या संपर्क साधला तर आम्ही त्याला पाहू काय करायचं ते आणि म्हणून तुम्ही त्याच्या आमच्या नगरसेवकात चिंता करू नका आपले असलेले नगरसेवक सांभाळा ठाकरे गटाने जर सरेंडर व्हायचं ठरवलं असेल तर चांगली गोष्ट आहे आनंद आहे परंतु महायुतीचा महापौर तेवढंच निश्चित आहे ठाकरेंना का आता काय नेमकं भूमिका घ्यावी काय करावं कोणताच बाकीचा पक्ष त्यांच्या बरोबर नाही म्हणून नाचक्की होण्यापेक्षा असं एखादी रणनीती अवलंबावी की काय असं त्यांचं एक धोरण असावं आणि मला वाटतं ते काही गैर नाही पराभवाला समोर जाण्यापेक्षा आम्ही त्याच्यात सहभागीच नव्हतो असं एक वेगळा दुहार सांगून आपली सुटका करून घेणं हेच आता उभाटाच्या हातात राहिलेलं आहे चर्चा काल दोन दिवसापूर्वी तर कॅबिनेटची बैठक होती काल पक्षाची बैठक होती आज आम्ही त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चाही करू आणि आम्हाला वाटतं की इथं काही अडचण येणार नाही ना तर इंटियार झाले तर तो तसं करणार ना ते हैदराबादचे नाव आहे हो है। नवाबा को शोक होता आता तो शोक कशा पद्धतीने लोकांसमोर येते आता लोक पाहतील नोटाची उधळण करतील उद्या लखनौन हैदराबादहून कोणी नाचायला सुद्धा काय घेऊन येतील त्यांचा डान्सही इथं होऊ शकतो जलसा करणं हा त्याचा स्वभाव आहे म्हणून नवाबांनी अशा मैफिली भरवणं आणि डान्स करून सुद्धा घेणं करा शहर पाहत आहे काय नेमकं लोकांना देत आहे नगरसेवकाच्या भूमिकेत आहात का तुम्ही नवाबाच्या भूमिकेत आहात जनतेने पाहून ठरवलं पाहिजे मी पहिलेही सुद्धा भाजपच्या आणि शिवसेनेच्या सर्व आम्ही सर्वांना सांगत होतो मी यांची संख्या वाढणार आणि ती संख्या वाढल्यानंतर आता जी आलेली मस्ती आहे ती आता तुम्हाला कायम पाहायला मिळेल अहो इम्तिया झलील कुठं एकनाथ शिंदे साहेब कुठं कुणाची कुणाशी बरोबरी करतात म्हणून असे लोकांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही बघा तो उभाटाचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांनी कुणी काय केलं काय नाही केलं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे त्या खैरे साहेबांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे अंबादा त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे कोणतं एक निश्चित झालेला आहे की उबाटा आता तस झालेली आहे संपलेली आहे आजही पैठणचे काही लोक भाजपमध्ये जात आहेत म्हणून आता पक्ष चालवायचा कसा हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर आहे आणि त्यासाठी जर खैरे सूत्र हातात घेत असतील तर आम्हाला आनंद आहे परंतु आता सगळं पाणी वाहून गेले आता सूत्र हातात घेऊन काय नेमकं होईल हे येणारी जिल्हा परिषद मध्ये आपल्याला कळेल हे बघा मुंबईचा महापौर हा माहितीचा होईल नक्की एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय योग्य वेळेला योग्य निर्णय घेऊ त्यांच्या निर्णयावर भरपूर काही अवलंबून आहे आणि त्याच्यासाठी काय बोलणे चालू आहे ही वरिष्ठ पातळीवर हो चालत असते त्याची आम्हाला कल्पना नाही